आज कोजागिरी निमित्त चाळीस लिटर दूध इथे मोठ्या पातेल्यामध्ये आम्ही आटवतोय. हाय हॅलो सर्वांना शुभरात्री. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. आता व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. रात्रीचे वाजले दहा. दहा वाजेला मी व्हिडिओला सुरुवात केली. सर्वांना प्रश्न पडला असेल की गेली तीन दिवस झाले आपले व्हिडिओ काही आले नाही. खूप साऱ्या ताईंनी व्हिडिओची वाट बघितली असेल. मला पोस्ट टाकायला सुद्धा वेळ नव्हता. तुम्हाला माहितीच आहे दिवाळीच्या फराळ्यांची ऑर्डर सुरू झालेली आहे दसऱ्याच्या दिवसापासून. त्या दिवसापासून इतके कॉलवर कॉल, मेसेज मेसेज, आमचे मोबाईलसुद्धा हँग झाले. इतके कॉल आणि मेसेज, त्यामुळे आम्ही थोडेसे जास्त बिझी झालो. खूप प्रेशर वाढलं कामाचं. चार पाच ताईंना पण माझ्या मदतीला घेतलं आणि दिवाळीच्या फराळाच्या ऑर्डर सुरू केल्या. तर गेली तीन चार दिवस झाले ह्याच कामामध्ये मी बिझी होते, म्हणून आपला व्हिडिओ आला नाही. खूप साऱ्या ताईंना मी पण मिस केलं. रोज माझ्या मनामध्ये एकच होतं की आज आपण व्हिडिओ नाही केला, सर्व ताई व्हिडिओची वाट बघत असतील आपल्या, पण करणार काय, नाविलाज होता माझा. म्हटलं चला. आणि बऱ्याच जणांना तेच तेच बघायला आवडत नाही, लाडू लाडू फराळ फराळ, त्यामुळे मग ते काही शूट केलं नाही दिवसभर. पण काय काय केलं, त्याची पॅकिंग करायची आहे, ते सर्व काय आता थोडंफार तुमच्याशी शेअर करते. तर चला आजचा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आणि आपली पूजा मॅडमसुद्धा काही रिकामी नाही आहे, बिचारीला पण खूप जास्त लोड आलेला आहे.
लोड कामाचा. आणि जसं आपण मॉर्निंग रुटीन शेअर करतो, इव्हिनिंग रुटीन शेअर करतो, तसं आज आम्ही तुमच्यासोबत आमचं नाईट रुटीन शेअर करणार आहे, जे आम्ही कधीच तुमच्यासोबत शेअर नव्हतं केलं.
<laughs>
म्हणजे रात्रीचं रुटीन म्हणजे रात्री दहा ते रात्रीचे दोन तीन पर्यंत आम्ही काय करत असतो, कशी पॅकिंग करतो, कसं काय काय सगळं राहुल दादाचे कष्ट वगैरे सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे.
हम्म
तर चला या सगळ्यांनी मस्त लाडू सील करायला.
हम्म पूजा ना बसल्या बसल्या लाडू पॅक करते सिल्वर फॉईल पेपरमध्ये. हे बेसन लाडू, हे रवा लाडू झाले ना.
हम्म हम्म ते रवा लाडू आहे.
आणि हे सर्व काही खाली बनवलेले लाडू. तर ही आमची रोजची ऑर्डर असते, तरी पण कमीच आहे, पण आम्ही जितकं होईल तितकं करतो. तर इथे चार प्रकारचा चिवडा पडलेला आहे, जो मी प्लास्टिकच्या मोठ्या मोठ्या गोण्या पिशव्यांमध्ये भरून ठेवला, जेणेकरून ते हवा लागून नरम होऊ नये म्हणून भरला आहे. तर एकदम छान असा हा भाजक्या पोह्याचा चिवडा आहे. आणि इतकी मस्त बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत अशी ही शंकरपाळी.
अशा प्रकारे आम्ही पॅकिंग करतो. तो भडंगचा चिवडा, इकडे मक्याचा चिवडा आहे आणि इकडे हा तळलेल्या पोह्यांचा चिवडा आहे, दगडी पोह्यांचा. आपण कांदे पोहे खातो ना, त्या पोह्यांचा तळलेला चिवडा आहे. तर हे सर्व काही पॅकिंग करायचं आहे. राहुल दादाला थोडीफार हेल्प करते जरा वेळ, त्यानंतर मग आम्ही आम्हाला झोपायला तरी बारा साडेबारा होतात. राहुल दादा दोनला तीनला झोपतो, त्याच्या त्याचं काम करून. <laughs> चला तर आता फटाफट हे सर्व काही थोडंसं पॅकिंग करते. आणि हे बॉक्स एवढे आणले का रे राहुल? हां, हे इथे मोठे मोठे बॉक्स आणलेले पॅकिंगसाठी लागतात ना म्हणून. दसऱ्याच्या दिवशी शुभ मुहूर्तावरती मी दिवाळी फराळाचा रील टाकला होता आणि तो रील इतका व्हायरल गेला ना, आम्हाला खूप साऱ्या ऑर्डर आल्या फेसबुकवरून, इंस्टाग्रामवरून पण खूप साऱ्या ऑर्डर आल्या आणि सर्वांना केलेले पदार्थ खूप आवडले. त्यामुळे आमच्या या बिझनेसला एक नवीन सुरुवात झाली आणि खूप छान आपला बिझनेस ग्रो पण झालेला आहे. तर आता तुम्हाला माहितीच आहे, हे सर्व काही करायचं म्हटलं तर याचं मॅनेजमेंट असतं, बजेट असतो, भाव काढावे लागतात आणि किराणा आणावा लागतो. सर्वच पूर्वतयारी आमची करायची होती, कारण दिवाळीचं फराळ या आधी कधी मी केलेलं नव्हतं असं विक्रीसाठी. घरातल्या घरात मी करायची थोड्या प्रमाणामध्ये. रील पण टाकलेले आहे मी सुवर्णास किचन चॅनलवरती, सर्व पदार्थांच्या व्हिडिओ टाकलेले आहे. पण आता रील टाकल्यामुळे रील बघून खूप आम्हाला कॉल आले, मेसेज आले. त्यामुळे म्हटलं चला आता आपल्याला जितकं शक्य आहे तितकं आपण करण्याचा प्रयत्न करू. आणि ह्या सर्व कामांमध्ये मी इतकी बिझी झाले ना की दुसरं काही मला शूट करायलाही जमलं नाही. आणि आपले रोजचे लाडू तर ते चालूच असतात. आणि हे सर्व पदार्थ करणं म्हणजे एक दोन जणांचं काम नाही आहे, याला जवळपास पाच ते सहा माणसांची गरज असते. आणि हे सर्व की मी माझ्या हाताने बनवलेले, सर्व चिवडा माझ्या हाताने बनवलेले, जे काही बनवलं आहे ते माझ्या प्रमाणानुसार बनवलेलं आहे. माझ्या हाताखाली ज्या पण महिला आहे त्या आमच्या नात्यातल्याच आहे, म्हणजे अशा घरगुती आहे आणि त्या मला फक्त तयारी करून देत असतात. म्हणजे लाडू बनवणं असो, पोहे कापणं असो, काही निवडणं असो, लाडू पॅकिंग मदत करणं, बरीच कामं असतात. तर हे अशा प्रकारचे आम्ही बॉक्स पॅकिंग केलेले आहे, त्यामध्ये लाडू पण आहे, दिवाळीचं फराळ पण आहे. आणि राहुल दादाने हे बॉक्स असे पॅकिंग करून त्यावरती प्रत्येकाचा ॲड्रेस, नाव, पत्ता, माहिती लावलेली आहे. तर गोण्यांमध्ये तो भरतोय कारण कुरिअर ऑफिसला द्यायचं होतं. आणि रवा लाडू पण मी करते, मी सुद्धा लाडू बनवते, सर्व काही करते. असं नाही की ज्या ताईंना मी बोलवलं त्यांनाच सर्व काही करायला लावते, मी स्वतः त्यामध्ये लक्ष देते आणि सर्व काही करत असते. त्यांच्या बरोबरीने सर्व घरातले कामं आवरून मी पण तयारी करते.
पाच वाजेपर्यंत घरातली कामं आटोपली. पाच वाजेनंतर मग मी तयारीला लागली. प्रसादाचं सर्व साहित्य आणून ठेवलेलं होतं, पूजेचं सर्व साहित्य मिस्टरांनी आणून ठेवलेलं होतं. आणि आता बाहेर भगवती देवी आईच्या मंदिरासमोर आहे ना पाण्याने सडा मारते. बऱ्याच ताईंना सडा मारणे म्हणजे माहीत नाही. सडा मारणे म्हणजे असं पाणी शिंपडणे रस्त्यावरती, ओट्यावरती, म्हणजे ना धूळ उठत नाही, आजूबाजूच्या घरांमध्ये धूळ जात नाही. त्यामुळे मग अशा प्रकारे आम्ही सडा मारून झाडूने, खराट्याने झाडून घेत असतो, कारण झाडाचा पाला पाचोळा घाण बरीच काही पडलेली असते आणि रोजच्या रोज ही झाडलोट होत असते. कारण ज्यांची ज्यांची आरती असते ना ते प्रत्येकजण अशा प्रकारे ना साफसफाई करतात, रांगोळी काढतात, त्यानंतर देव्याची आरती करतात, पूजा करतात. तर देव्याची ही ओढणी आता मी काढून घेतली, कारण आज कोजागिरी पौर्णिमा आहे, तर देव्याला आंघोळ घालायची आहे. पहिल्या दिवशी नवरात्रीच्या आंघोळ घातल्यानंतर मग दहा दिवस काही आंघोळ घातली नाही. दसऱ्याच्या दिवशी मोठ्या बहिणीने ही बॉटल ग्रीन कलरची साडी देव्याला नेसवली होती, तर ती साडी आता मी काढून घेतली, कारण आज कोजागिरी पौर्णिमा असल्यामुळे ना देव्याचा अभिषेक करायचा होता, देवीला आंघोळ घालायची होती, म्हणून मग मी आता देवीला आहे ना आंघोळ घालते. छान अशी देवीला स्नान घातलं, त्यानंतर मग देवीला स्वच्छ एका कापडाने ना पुसून पण घेतलं. पहिले ना देवीची स्थापना झाल्यानंतर प्रत्येकजण आरतीच्या वेळेस ना रोज देवीला आंघोळ घालायचे, पण त्यानंतर काय झालं की जो कलर दिलेला असतो ना मूर्तीला तो निघून जायचा आणि खूप फेंट व्हायचा. त्यामुळे मग आता असं ठरवलं की आठवड्यातून किंवा मग एखाद्या शुभ दिवशी सणावाराला अशा प्रकारे मग आपण देवी आईला स्नान घालायचं. म्हणून मग अमावस्या, पौर्णिमा, एकादशी किंवा एखादा शुभ दिवस आठवड्यातून मंगळवारी, शुक्रवारी देवी आईला असं स्नान घालून मग मंदिर वगैरे सर्व काही स्वच्छ आहे ना धुतलं जातं. तर चला आता देवी आईला मस्त एका नवीनच टॉवेल आणला मी, वापरलेला कपड्याने काही पुसलं नाही, स्वच्छ असं छान मंदिर वगैरे सर्व काही पुसून घेतलं. त्यानंतर घरी आली, प्रसाद बनवायचा होता मला, तर मोठी शेगडी ना तीच पेटवली मी. संध्या, योगिता, अजून एक ताई आहे, तर त्या सर्वजण किचन ओट्यावरतीच करताय, कारण खाली मला जागा पाहिजे होती ना मोकळी, म्हणून मग मी त्यांना बोलली की मी खाली प्रसाद बनवते आणि तुम्ही वरती बनवा. थोडंच राहिलेलं होतं, आता सहा साडेसहाला त्यांचीही सुट्टी व्हायची होती, मग आवरतच आलेलं होतं आमचं सर्व काही. तर हे बघा छान आता तुपामध्ये ना मी रवा टाकला. आता रव्याचं प्रमाण, तुपाचं प्रमाण, साखरेचं, दुधाचं सर्व काही एकसारखंच प्रमाण होतं. सव्वा पाच किलोचा हा प्रसाद होता.
सव्वा पाच किलोचा प्रसाद बनवायचा होता, त्यामुळे मग पातेलं पण मोठंच पाहिजे होतं ना आणि मोठी शेगडी लागत होती, म्हणून मग मी इथेच आता माझ्या हाताने सर्व काही रवा आहे ना तुपामध्ये मस्त भाजून घेतला. रवा भाजत असतानाच त्यामध्ये ड्रायफ्रूट टाकले, काजू, मनुका, थोडासा बदाम वगैरे असा कुटून टाकला थोडासा. छान असा मस्त रवा पण तुपामध्ये ना फुलला आहे. आणि त्यानंतर मग दूध टाकायचं. तर दूध आहे ना एकदम हळूहळू आणि थोडं थोडं करून टाकते मी, कारण अंगावर उडण्याची शक्यता असते. दूध पण गरम करून तापवून घेतलेलं होतं आधीच एका साईडला. तर सर्व काही दूध टाकलं मी आणि पुन्हा चांगलं मिक्स करून घेतलं. तर प्रसाद सर्वांनाच करता येतो, पण सव्वा पाच किलोचा प्रसाद मी पण पहिल्यांदाच बनवते. पण प्रसाद खरंच खूप छान झाला होता, सर्वांना खूप आवडला होता. फक्त आहे ना एवढा प्रसाद हलवायचा म्हटलं ना तर थोडासा आहे ना हात दुखतोच, कारण खूप जास्त होता ना. साखर पण टाकायची होती अजून. साखरही टाकल्यानंतर पुन्हा ते चांगलं मिक्स केलं. काही योगिताला मिक्स करायला लावलं थोडा वेळ, काही मी मिक्स केला. अशा प्रकारे मग आम्ही ना प्रसाद केला. तर प्रसाद करायला खरंच खूप छान वाटलं, कारण कोणतंही देवाचं काम करायचं म्हटलं ना तर मला अजिबात कंटाळा येत नाही, उलट मला उत्साह येतो. तर हे बघा इतका छान असा मस्त रंग आलेला आहे प्रसादाला आणि मौसूद झालेला आहे. आता यावरती ना तुळशीची पानं स्वच्छ धुवून टाकली मी आणि झाकण ठेवलं. आणि म्हटलं चला आता बाहेर थोडासा चक्कर मारू, कारण आपल्या पूजा दीदीला आहे ना मी रांगोळी काढायला सांगितली होती मंदिरासमोर. आता तिला बसण्याचा थोडासा प्रॉब्लेम होत होता, तरीही तिने ना प्रयत्न करून बहिणीच्या पुतणीला जोडी घेतलं आणि तिच्या मदतीने ना छान अशी मस्त कलरफुल रांगोळी काढली. पूजाला रांगोळी काढायला खरंच खूप आवडतं, पण तिला बोलली की काढ रांगोळी, कारण मला इतका वेळ नव्हता रांगोळी काढायला. प्रसाद बनवायचा होता, देवीची पूजा करायची, तयारी करायची, सर्व काही साहित्य असं मी एका ताटामध्ये भरून ठेवलं, कारण गुरुजींनी लिस्ट दिली होती ना, त्या लिस्टप्रमाणे सर्व जे काही पूजेचं साहित्य होतं ते बाहेरून आणायचं होतं, काही घरामध्ये होतं. खूप सुंदर साडी आहे, मोठ्या बहिणीने आणलेल्या होत्या विक विक्रीसाठी, तर मी तिच्याकडूनच घेतली. आणि बॉटल ग्रीन कलर आहे, पण खूप मस्त आहे साडी, तिने आणली कालच देवीसाठी. पहिली साडी पण अशाच रंगाची होती, फक्त तिचे ना काठ वेगळे होते. ती मोठ्या बहिणीने नेसवली होती अरुणा अक्काने. तिला बोलली होती की दुसऱ्या रंगाची साडी दे, लाल किंवा मग गुलाबी किंवा पिवळा, पण ती बोलली की ही छान आहे, ही पण म चांगली दिसेल. तर म्हटलं चला असू द्या, मग ही साडी मी नेसवते. तर भगवती देवी आईला साडी नेसवायची म्हटलं ना तर आपण जशी साडी नेसतो ना तशाच प्रकारे साडी नेसवावी लागते. तर मी ना साडी मोठी असल्यामुळे, म्हणजे हाईटला मोठी असल्यामुळे ना अर्धी मुडपली. अर्धी साडी मुडपून छान मस्तपैकी त्याच्या आहे ना अशा मिरी घातल्या. मिरी घातल्यानंतर मग त्या मिरीला आहे ना पिन लावली, म्हणजे मिरी खालवर होत नाही. अशा प्रकारे पल्लूच्या पण मिरी करून घेतल्या आणि देवी आईला आहे ना मस्त साडी नेसवली.
सर्व काही पूजेची तयारी आता इथे चालू आहे. चौरंग, पाट, गुरुजींना जे पण साहित्य लागतं ना ते सर्व काही मिस्टरांनी दिलं आणि मी घरी आल्यानंतर मग स्वतःची तयारी केली, साडी वगैरे चेंज केली. आणि पूजाने मला आहे ना मोगऱ्याचे गजरे आणायला सांगितले होते तिच्या पप्पांना. मार्केटमध्ये गेल्यावरती बोलली की पप्पा पप मम्मीला मोगऱ्याचे गजरे आणा. मग म्हटलं चला आता पहिल्यांदा गणपती बाप्पांची पूजा करून घेऊ आपण. आता संध्याकाळचे सव्वा सात वाजले. संध्याकाळची घरातली पूजा झाली, प्रसाद झाला, देवीची सर्व काही बाहेरची पूजा मांडणी पण झाली आहे आणि वेळ झालाय पूजेला जायला. तर चला आज भगवती देवी आईची पूजा करायची आहे. तर आमच्या आनंदामध्ये तुम्ही सर्वजण सहभागी व्हा आणि सर्व काही व्हिडिओ बघा आजचा. चला बाहेर जाऊ. आणि माझा लुक कसा वाटतोय, थोडंसं काही गडबडीमध्येच आवरलं मी. तर अशा प्रकारे साडी, ही बॉटल ग्रीन कलरची साडी नेसली मी. चला आता आपण जाऊ. हे बघा आज पूजाने किती छान मस्त अशी रांगोळी काढलेली आहे ना, कोजागिरी नाव पण काढलं मध्ये आणि चंद्रदेवताचं प्रतिबिंब सुद्धा तिने काढलेलं आहे. मस्त आहे ना रांगोळी. आता आहे ना केळीची खुंट आणलेली होती मोठी मोठी, ती ना मंदिराला लावायची होती. तर दरवर्षीचं मे महिन्यामध्ये चोवीस किंवा पंचवीस तारखेला आहे ना देवीचा मोठा भंडारा केला जातो. पण या वर्षी ना काही कारणांमुळे ना तो नाही करता आला त्यावेळेला. आणि कोजागिरी पौर्णिमेला पण भंडारा करायचं ठरलं होतं, पण आज पण काही कारणांमुळे करता नाही आला भंडारा. त्यामुळे मग तो सव्वा पाच किलोचा प्रसाद बनवला, जेणेकरून सर्वांना तो वाटता येईल आणि देवीच्या भंडाऱ्याचं खंडन होणार नाही. आता गुरुजींनी आणि मी आम्ही केळीची खुंट लावली मंदिराला. मिस्टर आले होते. अगरबत्ती, धूप सर्व काय आता देवीला लावून घेऊ, देवी आईची पूजा करू. गुरुजींनी आम्हाला जोडीने पूजा करायला सांगितली. देवी आईला हार घातला, वेणी आणलेली होती आणि गुरुजी ना मंत्र म्हणत होते बाजूला.
नारळ पुढं ठेवून अक्षदा वाहून घ्या, हळदी कुंकू वाहून घ्या. नारियण प्रतिकरणं च माता भगवती अखंड सौभाग्य रक्षणार्थाय माता हरिद्रादि कुंकुमादि सौभाग्य चंदनार्थं च श्रीफल ओटी पूजनादि रक्षणं समर्पयामि. रक्षण पूजनार्थाय नमो नमः. दीपाय नमः. श्रीफलदानं समर्पयामि. नमस्कारं. दोन दाणे अक्षदाचे टाका नारळावर.
टाकले ना, टाकले.
बस बस नमस्कार करा. झालं का? बस हळदी कुंकू आता घ्या ते ताटात.
वरती मंदिरामध्ये देवी आईची पूजा झाली आणि एक मुलगी मला म्हणते की मावशी तुमची आणि देवी आईची साडी आहे ना एकदम सेम सेम झालेली आहे. म्हटलं हो हो सेम सेम पूजाने काढून ठेवलेली होती आधीच घरामध्ये की मग मी हीच साडी तू नेस, तर मग मी तीच हलकी फुलकी असल्यामुळे नेसली. आणि खाली ना पूजा मांडलेली होती. मंदिराच्या गाभाऱ्यामध्येच पूजा मांडणी करतो, पण ह्यावेळेस गुरुजी बोलले की खालीच पूजा करू, म्हणजे वरती गर्दी होणार नाही. बरेच जण देवीचं दर्शन घ्यायला वरती जात असतात ना, तिथे बसायला पण अडचण होते.
आता भगवती देवी आईचा अभिषेक झाला, पूजा झाली आणि आरतीची वेळ झालेली आहे. खूप छान दिसते ना आपली आज देवी आई. देवी आईचं रूप असं खुलवून दिसतंय. गुरुजींची वाट बघतोय आम्ही. प्रसाद पण तयार आहे, मुलं घ्यायला गेली आहे. आता आहे ना प्रसादाचं पातेलं आहे ना मुलांनी धरून आणलं, कारण सर्वांना प्रसाद वाटायचा होता. तर गुरुजी बोलले की सर्व देवी देवतांना प्रसाद त्या केळीच्या पानावरतीच ठेवला तिथे सत्यनारायण पूजेच्या जवळ. आणि बाजूलाच बाळमुंजाचं स्थान आहे, तिथेही प्रसाद दिला. म्हणजे आमच्या एरियामध्ये जितकी पण छोटी छोटी देवस्थान आहे ना तिथे सर्वांना प्रसाद दिला आणि त्यानंतर मग आरतीला सुरुवात झाली.
या पुढे या प्रसाद घ्यायला सर्वांनी या पुढे चला, सर्वांनी प्रसाद घ्या.
आज कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्ताने ना देवी आईचा भंडारा म्हणजे छोटासा प्रसाद वगैरे करून करण्यात आला. आणि गुरुजी सर्वांना आहे ना मोठ्या द्रोणमध्येच प्रसाद देत होते, कारण आमच्या एरियामध्ये सर्वजण आहे तर सर्वजण मिळूनच वर्गणी काढतात आणि देवी आईचा भंडारा करतात. तर त्यामुळे मग आज आहे ना प्रसाद बनवला होता, तर सर्वांना तो द्यायचा होता. राहुलला आणि सौरभला मी बोलली की प्रसाद आहे ना सर्वांना वाटा तुम्ही, गुरुजी एकटेच होते ना आणि गरम गरम असल्यामुळे हाताला चटकेही बसत होते. त्यामुळे मग राहुलला म्हटले की तू पण थोडीशी हेल्प कर, झाकणावरती थोडासा काढला म्हणजे तो थंड होतो, नाहीतर खूप गरम गरम चटके बसत होते हाताला प्रसादाचे. तर अशा प्रकारे मग सर्वांनी मिळून आहे ना सर्वांना भरपूर असा प्रसाद वाटला आणि जो काही शिल्लक राहिलेला प्रसाद होता तो पण आम्ही पुन्हा घरोघरी वाटून दिला. तर सर्वांनाच आवडला प्रसाद, मस्त झालेला होता. आता देवाचा प्रसाद म्हटलं तर साधा करा किंवा कसाही करा, सर्वांनाच आवडतो. अर्चनाला, सागरला, आईला त्यांना सर्वांना आम्ही कॉल करून सांगितलं होतं की प्रसादाला या म्हणून. तर सागर भाऊ आलेला होता, आईला अर्चनाला काही यायला जमलं नाही. शिव अंशूला घेऊन आलेला होता तो. शिवला अंशूला दोघांना पण मग प्रसाद दिला आणि घरी पण त्याला प्रसाद दिला सर्वांसाठी. तर तोही मग आला, दर्शन वगैरे घेतलं, जरा वेळ थांबला आणि आता ही सर्व काही पूजा उत्तर पूजा करून काढायची होती, कारण आज कोजागिरी निमित्त सर्व महिलांनी ठरवलं होतं की मस्त दूध गरम करायचं. तर गुरुजींना पण जायचं होतं, तर आम्ही गुरुजींचा आशीर्वाद घेतले पाया पडून. चला आता आमचं डिनर चालू आहे रात्रीचं.
हम्म.
आणि काय भाजी ऑर्डर केली आहे पूजाने?
पनीर बटर मसाला.
आता वाजले रात्रीचे साडेनऊ आणि आमचा जेवणाचा टाइम झालेला आहे. सर्वजण आम्ही असे टेबलवर जेवतोय.
हम्म. या सगळ्यांनी जेवण करायला आमच्यासोबत.
मस्त उसळ, मसाले भात आणि भाजी काय ती इथं टाक मला थोडीशी. पनीर बटर मसाला का?
हम्म.
बस लागल्यावर घेईल मी. आरती पूजा झाल्यानंतर आम्ही घरी आलो, जेवण केलं आणि सर्व महिला जेवण करून पुन्हा आल्या. नऊ साडेनऊ वाजले असतील. इथे ना मीटिंग चालू आहे. तर मी तुम्हाला याआधी सांगितलंच होतं की आमच्या सर्व गल्लीतल्या महिलांनी ना भिशी लावली, म्हणजे प्रत्येकीने हजार हजार रुपये दर महिन्याला भरायचे आणि एक नंबर देवाईसाठी काढायचा बाजूला, म्हणजे तो नवरात्रीमध्ये आपण वापरू, म्हणजे देवाईचे कार्यक्रम करण्यासाठी. आणि इकडे बाजूला देवाईच्या मंदिरासमोर आहे ना विटा लावलेल्या आहे, चूल बनवलेली आहे, लाकडं वगैरे ठेवलेले आहे आणि पाच महिलांनी हळदी कुंकू लावून पूजा करून घेतलेली आहे चुलीची.
तर आता ह्या मोठ्या चुलीवरती ना मोठ्या पातेल्यामध्ये दूध आटवायचं होतं. तर कोजागिरी निमित्त आपण दूध आटवतो, पितो आणि चाळीस महिला होतो आम्ही, तर चाळीस लिटर दूध आणलेलं होतं. म्हणजे आम्हाला आहे ना जास्तीचं एखाद्या ठिकाणाहून गाईचंच दूध आणायचं होतं, पण ते काही मिळालं नाही, म्हणून मग ह्या दूध पिशवीच आणल्या सर्वांनी. आणि मग अशा प्रकारे ना दूध पातेल्यामध्ये आम्ही सर्वांनी टाकलं. तर हे बघा मोठं पातेलं ठेवलेलं आहे, बाहेरून त्याला आहे ना माती लावलेली आहे, म्हणजे पातेलं काळं होऊ नये. आणि हे बघा आपली ऋतू पण आलेली होती, तर किती सुंदर दिसते ना. तर तिने आज आहे ना मस्त असा लेहंगा घातलेला होता आणि छान मेकअप केलेला होता, ज्वेलरी घातलेली होती. तिला जायचं होतं टिपऱ्या खेळायला दुसऱ्या एरियामध्ये, तर ती पण आमच्यामध्ये आली होती जरा वेळ. चुलीवर आता एवढ्या मोठ्या पातेल्यामध्ये ना दूध आटवायचं होतं आणि तळाला लागू नये म्हणून त्याजवळ मग कंटिन्यू मी उभीच होते आणि हलवत होते.
यावर्षी आमच्या एरियामध्ये सर्व महिला एकत्रितपणे आलेल्या आहे आणि चाळीस महिला झालेल्या आहे एकत्रितपणे मस्त भिशी लावताय. हजार रुपये प्रमाणे प्रत्येकीचे पैसे तिकडे मोठी बहीण जमा करते, सर्वजण मदत करताय. भिशी फोडल्यानंतर कोणाचा नंबर लागतो, कोण आजचे लकी विनर, ते थोडं वेळ सांगाल मी तुम्हाला. <laughs>
आणि एक नंबर देवीचा आहे.
हा एक नंबर भगवती देवी आईच्या नावाने काढणार आहे, जेणेकरून त्या नंबरमध्ये आम्ही त्या पैशांमध्ये आम्ही पुढच्या वर्षी नवरात्रीचे खूप सारे उपक्रम ठेवू, खूप सारे कार्यक्रम ठेवू, अजून खूप छान छान मस्त तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येऊ. तर ह्या वर्षीपासूनच आम्ही सुरुवात केलेली आहे. भगवती देवी आई आम्हाला अशी ताकद देवो, छान छान आमचे सर्व काही कार्यक्रम हो. खूप छान वाटतंय आजचा दिवस, सर्वजण एन्जॉय करताय.
आजूबाजूला आहे ना इतका आवाज होता, महिलांचा आवाज, लहान लहान मुलांचा आवाज, त्यामुळे पूजाने मला आहे ना माईक लावून दिलेला होता.
आज कोजागिरी निमित्त चाळीस लिटर दूध इथे मोठ्या पातेल्यामध्ये आम्ही आटवतोय. चंद्रदेवताचा प्रतिबिंब यामध्ये दिसेल. त्यानंतर आम्ही हे दूध सर्वांना देऊ प्रसाद म्हणून.
कोजागिरीचा चंद्र पण दिसायला लागलेला आहे. तर हे बघा चंद्राचा प्रतिबिंब, तर ते दुधावरती पडतं, तर एकदम दुधाच्या पातेल्यावरती आलेला होतं चंद्र. पण दूध आटवायला जरा वेळ जास्त लागला, कारण दूध खूप थंड होतं ना पिशवीचं आणि एकदम असं मोठं पातेलं होतं, त्यामुळे मग त्याला बराच वेळ लागला. तर मी चुलीजवळच बसलेली होती, कारण मला थंडी पण वाजत होती. आणि बाजूच्या ओट्यावरती सर्व महिला जमलेल्या होत्या. तर छोट्याशा लहान मुलाच्या हातून आहे ना चिठ्ठ्या काढायच्या होत्या, म्हणजे चिठ्ठीमध्ये ज्यांचं नाव निघेल त्यांना नंबर मिळेल.
दिसत का नाही?
बाजूला सर्व महिलांना बसलेल्या होत्या आणि आता इकडे दुधाला उकळी पण फुटली होती. बराच वेळ दूध उकळवलं मी आणि जो मसाला असतो ना दुधामध्ये टाकण्याचा तो सर्व काही घरीच तयार केलेला होता अरुणाकाने. म्हणजे सर्व ड्रायफ्रूट, वेलची जे काही असतं ते सर्व काही घरीच पावडर बनवली आणि दूध छान असं मस्त ढवळलं मी पावडर वगैरे साखर टाकल्यानंतर. त्यामध्ये ना मग केसर पण टाकलं, तर केसर होतं माझ्याकडे. पूजाला बोलली घरून केसर घेऊन ये, तर मग मी ते केसर सर्व टाकलं. केसरमुळे ना दुधाला वेगळीच एक टेस्ट येते आणि रंगही छान असा मस्त थोडासा असा क्रीमी पिवळसर दिसतो ना, तर तेवढं कमीच होतं केसर, पण मग होतं तेवढं टाकलं मी सर्व काही. आणि दूध जवळपास एक ते दीड तास छान असं मस्त आटवत राहिली. आणि मोठं पातेलं होतं, ॲल्युमिनियमचं जाड पातेलं होतं, पण तरी पण दूध आहे ना त्याला तळाला लागायची शक्यता असते, त्यामुळे मग दूध जळू नये लागू नये म्हणून सारखं अधूनमधून दुधाला आहे ना असं ढवळत राहावं लागायचं. आणि मला थंडी वाजायची म्हणून मग मी बसली मस्त चुलीजवळ आणि बाकीच्या सर्वजण मस्त एन्जॉय करत होत्या, टिपऱ्या खेळत होत्या, कोण गाणे म्हणत होतं, कोण नाचत होतं. आज तर खरंच खूप छान वाटलं. आपण सकाळी उठल्यापासून ते झोपेपर्यंत सारखा विचार करतो, सतत कामात बिझी असतो, पण कधीतरी काही कार्यक्रम आपण एन्जॉय केले पाहिजे, स्वतःसाठी वेळ काढला पाहिजे. हाच तर खरा जीवनाचा आनंद घेण्याचा टाईम असतो. योगिता आहे ना ती मला म्हणते की ताई चला ना माझ्यासोबत टिपरी खेळा, म्हणून मग मी म्हटलं चला आपण पण आनंद घेऊ. दोन अडीच तास दूध आटत होतं. दूध आटेपर्यंत सर्वांनी खूप खूप एन्जॉय केला, टिपऱ्या झाल्या, गाणी म्हटली, त्यानंतर गरबा वगैरे केला, फुगडी खेळली, सर्वच आजीबाईंपासून ते सर्वच महिलांनी मजा केली. रात्रीचे बारा साडेबारा वाजत आलेले होते. चंद्रदेवताचं प्रतिबिंबसुद्धा दुधात दिसलं, पण लाईट असल्यामुळे ते तुम्हाला दाखवता आलं नाही नीट. सर्वांना आता दूध वाटप करायला सुरुवात केली. सर्वात आधी तर देवी आईला दूध दिलं, शेजारी बाळमुंजाच्या तिथे दुधाचा प्रसाद ठेवला. नंतर मग लहान मुलांना, नंतर मग महिलांना, मुलांना सर्वांनाच आम्ही दूध वाटलं.
खरंच खूप छान वाटला आजचा दिवस. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. राहुलचे पप्पा पण आले होते बाहेर, त्यांनाही राहुलने दूध दिलं. आजची कोजागिरी पौर्णिमा खरंच खूप छान झाली आणि आम्ही सर्वांनी खूप खूप एन्जॉय केला. व्हिडिओ पण तुम्हाला आजचा आवडलाच असेल नक्कीच. आवडला तर लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा तुमच्यासाठी घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.
या मस्त कोजागिरी स्पेशल गरम गरम दूध प्यायला. खूप छान झालंय, खूप आटलंय मस्त आणि चंद्राचं प्रतिबिंब पण त्यामध्ये दिसतंय, पण लाइटिंगमुळे एवढं व्यवस्थित नाही दिसत आहे, थोडं थोडं.